तर अनेकदा धोकादायक पर्यटन करताना जीव धोक्यात आल्याच्या घटना घडलेल्या आहेत, मात्र तरीही धोकादायक पर्यटन सुरूच आहे. नाशिकच्या सोमेश्वर धबधब्यावर अशाच प्रकारे धोकादायक पर्यटन केलं जात आहे. बॅरिकेटिंग ओलांडून तरुण तरुणी धबधब्यावर गर्दी करताना दिसत आहेत. धोकादायक ठिकाणी बसत सेल्फी काढतायत. धबधब्यावरच्या या पर्यटकांकडे पोलिसांचं मात्र दुर्लक्ष असल्याचं दिसतंय. नाशिकच्या सोमेश्वर धबधब्याच्या ठिकाणी बॅरिकेटिंग ओलांडून तरुण अगदी धबधब्याच्या जवळ जाताना दिसतायत. तरुण तरुणी सेल्फी घेण्यासाठी, फोटो काढण्यासाठी जीव धोक्यात घालत असल्याचं हे आणखी एक दृश्य आहे. बॅरिकेटिंग ओलांडून धबधब्याच्या जवळ जात सेल्फी काढणं, फोटो काढणं हे धोकादायक ठरू शकतं, हे अनेकदा या आधीच्या घटनांमधनं समोर आलेलं आहे. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरचा अशाच एका दुर्घटनेत जीव गमवावा त्या व्यक्तीला लागल्या, त्या मुलीला लागलेला होता आणि अशातच धोकादायक पर्यटन मात्र तरीही हे तरुण तरुणी करताना दिसतात.
मस्त चालेल ना बातमी?
Zee 24 taas.